की कारण जे आमच्या एक मला एक टर्निंग पॉईंट मिळाला की तुमची व्हिजिट आमच्या घरी झाल्यापासून.
नक्कीच, धन्यवाद.
निश्चितपणे त्यांनी तर मार्गदर्शन तुम्हाला केलेलंच आहे, पण त्या पद्धतीने प्रयत्न पण तुमचे तितक्याच यशस्वीपणे झालेत आणि त्याचंच फळ मला वाटतं आज तुम्ही तुमच्या अनुभवाद्वारे आम्हाला इथपर्यंत सांगता आहात.
येस, करेक्ट. नक्कीच.
धन्यवाद Annasaheb, आपण आपला अनुभव सांगितल्याबद्दल.
धन्यवाद. Thank you, thank you.
सर, असेच वेगवेगळे अनुभव खरं तर तुम्हाला सातत्याने येत असतील ना?
हो, नक्कीच. जवळपास वीस ते पंचवीस लोक आता वेटिंगमध्ये आहेत की आम्हाला टी व्हीवरती कार्यक्रम केव्हा आहे आणि आम्हाला अनुभव सांगायचा आहे.
अच्छा.
त्यामुळे यामध्ये यांचा साडेतीन ते चार महिन्यामध्ये बंगला बांधून झाला, एक महत्त्वाची गोष्ट आहे.
वा
यांना पंधरा ते सोळा लाखाची कशी काय जादू झाली, त्यांच्याकडे पैसे नव्हते बंगला बांधायला, प्लॅनिंग करून दिलं, सगळ्या पद्धतीने त्यांना सांगितलं, खूप छान सगळ्या गोष्टी झाल्या. आत्तापर्यंत झालेल्या सगळ्या ज्या काही त्यांच्या घरात फायनान्शियल पोझिशन स्ट्रॉंग झाली, घरातली चिडचिडी वादविवाद कमी झाली, अपत्यप्राप्ती झाली, सुंदर रिझल्ट मिळालेले आहेत आणि अशा पद्धतीने हजारो क्लायंट्स आहेत.
वा वा
हे वास्तुशास्त्राचा विजय आणि योग्य मार्गदर्शनाचा विजय आहे.
वा. सर, दिवाळी आहे आणि दिवाळीनिमित्त खूप खरेदी होत असते, पण ती फक्त खरेदी काय फराळ, फटाके आणि कपड्यांची आणि दागिन्यांचीच नाही, तर घर, फ्लॅट, दुकानं, गाडी, कार या सगळ्याची जोरात खरेदी असते.
बऱ्याच गोष्टी चालू आहे सगळीकडे जोरात. करेक्ट करेक्ट, जोरात खरेदी चालू आहे. नक्कीच. आता मंदी नाही आहे, खरी चांदी व्हायला सुरुवात झालेली आहे.
हम्म. तर ही अशी जी खरेदी करणारे जे लोक आहेत त्यांच्यासाठी काय उपाय आहेत, काय टिप्स आहेत?
नक्कीच मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आता जे काही सगळं खरेदी करताय, फ्लॅट, बंगला, दुकान, गाडी, सगळं कार आणि घर घेताना तुम्ही लक्षात ठेवा, घर तुम्हाला आयताकृती आणि चौकोनी पाहिजे. हे जे घर आहे ते आयताकृती चौकोनी पाहिजे, तुम्हाला कुठेही कॉर्नर कट घेऊ नका. कारण एक लक्षात घ्या, जेव्हा अशा पद्धतीचा जर मोबाईल आला बाजारामध्ये एल टाईपचा, तर कोणी विकत घेईल का? कोणी विकत घेणार नाही, कारण याचा आकार चुकलेला आहे.
नाही.
त्यामुळे तुमचं घर, तुमचा प्लॉट, तुम्ही जे काही दुकान घेता ते एल टाईप अजिबात घेऊ नका. त्या ठिकाणी येणारी निगेटिव्ह पॉवर हे आकारमान बिघडवते आणि आकारमान बिघडले की दोष निर्माण होतो. त्यामुळे प्लॉट, दुकान, बंगला, घर हे तुम्ही चौकोनी आयताकृती पाहिजे. उत्तर आणि पूर्व दिशेचा एंट्रन्स असणारच दुकान, घर, फ्लॅट, बंगला घ्या. यानंतरनं तुमच्या घराच्या ब्रह्मस्थळामध्ये कोणताही दोष नकोय. वास्तुतज्ञाच्या सल्ल्याने पुढे जा, त्याचा फायदा होऊ शकतो. आता तुम्हाला कार विकत घ्यायची तर कार लोकं घेतात, परंतु शक्यतो लाल आणि काळा रंग टाळा, टोमॅटो कलर देखील घेऊ नका. काळा रंग हा दगडाचा आहे, तुम्हाला स्थूलता निर्माण करू शकतो. त्यानंतरनं लाल रंगाची जी कार आहे ती अग्नितत्वाचा असल्यामुळे ती रंग त्या रंगाची कार विकत घेऊ नका. Silver and white colour is very powerful.
वा.
तुम्हाला रोडवरती तुम्ही जर पाहिल्यात तर शंभरमध्ये ऐंशी कार ते पंच्याऐंशी कार ही सिल्वर आणि व्हाईट कलरच्या आहेत. गाडी विकायला गेल्यानंतर जो विकणारा, विकत घेणारा असतो तो म्हणतो गाडी कोणत्या रंगाची आहे, मग डार्क रंगाची आहे का, घरी ठेवा, मा काम ऑर्डर आली की तुम्हाला बोलू. सिल्वर आणि व्हाईट असेल तर दारात लावा, असं स्पष्ट सांगतो, अनुभव तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे कलर घेताना व्हाईट सिल्वरच घ्या. गाडीच्या नंबरमध्ये चार आणि आठ हा अंक येऊ देऊ नका. गाडीच्या नंबरची टोटल तीन सहा नऊ घ्यायची आहे, थ्री सिक्स नाईन टोटल यायला पाहिजे. अशा पद्धतीने छान गाडी घ्या. गाडीच्या नंबरची टोटल अजिबात येऊ देऊ नका. आणि यामध्ये गाडी तुम्ही घरी आणल्यानंतर व्यवस्थित पूजा करा आणि त्याचा वापर करायला चालू करू शकता.
निश्चितपणे सर, वेळ खरं तर संपलेली आहे, पण जाता जाता प्रेक्षकांना तुम्ही तुमचा नंबर सांगाल.
नक्कीच नक्कीच तुमच्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहावं यासाठी तुम्ही माझ्या ऑफिसला फोन करा, वास्तू व्हिजिटसाठी नाव नोंदवा. माझं ऑफिस सदाशिव पेठेमध्ये लोकमान्य नगर येथे एस पी कॉलेजच्या पाठीमागे पुण्यात आहे. माझं ऑफिस पुण्यात असलं तरी मी जगात सगळीकडे कन्सल्टन्सीला जातो. नव्वद एकवीस नऊशे सहाशे हा माझ्या ऑफिसचा कस्टमर केअरचा नंबर आहे. तुम्ही या नंबरवरती फोन करून नाव नोंदवू शकता. वेबसाईट vastutathastu dot com याच्यावरती तुम्ही नाव नोंदवू शकता. आणि पुढचा कार्यक्रम तीन डिसेंबरला आहे. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या आठवड्यात माझा एक कार्यक्रम असतो, तर नक्कीच पहा. आणि ज्यांचा कार्यक्रम आजचा पाहायचा चुकला असेल त्यांनी यूट्यूबवरती नक्की रोज कार्यक्रम पाहू शकता. माझे आजपर्यंतचे सगळे कार्यक्रम हे यूट्यूबवरती माझ्या वेबसाईटवरती लोड आहेत, तुम्ही नक्की बघा. आणि तुमच्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहो. तुमची दिवाळी अतिशय वास्तुशास्त्रानुसार परफेक्ट जाणार आहे आणि अंतरंग बाह्यांग अतिशय सुंदर तुम्ही करणार आहात, अशी शुभेच्छा, आशीर्वाद आणि तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. वास्तू सगळ्यांची तथास्तु राहो. शुभम भवतु.
सर धन्यवाद, तुम्ही इथे आलात आणि महाराष्ट्र कॉलिंगच्या निमित्ताने वास्तुदोष निवारणासाठी काय प्रभावी उपाययोजना करायला पाहिजेत आणि दिवाळीच्या अनुषंगाने लोकांनी काय काय करायला हवे आम्हाला एवढ्या छान पद्धतीने सांगितलं, त्याबद्दल खरंच धन्यवाद.
Yes, thank you, thank you.
सरांना आपण भेटणार आहोत पुढच्या महिन्यात अर्थात तीन डिसेंबरला, तेव्हा कार्यक्रम बघायला विसरू नका, चुकवू नका कार्यक्रम. पण आपण मात्र उद्या पुन्हा भेटणार आहोत नव्या पाहुण्यांसह, नव्या विषयासह. सध्या मात्र इथेच थांबूया. नमस्कार.